The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडी शिक्षण संस्थेच्या भव्य मैदानावर विद्यार्थ्यांना मिळाला अंतरिक्ष महायात्रेचा अद्भुत अनुभव. भिलवडी शिक्षण संस्थेचे Secondary School and Junior College Bhilwadi, भारतीय अंतराळ संशोधन संस्था ISRO आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने पलूस तालुक्यातील भिलवडी येथे सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या भव्य मैदानावरती आज शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी अंतरिक्ष महायात्रा स्पेस ऑन व्हील संपन्न झाली. याप्रसंगी सांगली जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड, भिलवडी गावच्या प्रथम नागरिक सौ सीमा शेटे, भिलवडी शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ लीना चितळे, संचालक महावीर वठारे, संस्था सचिव मानसिंग हके, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, विज्ञान भारती पश्चिम महाराष्ट्राचे प्रांत कार्यवाह कौस्तुभ साखरे, संपर्क प्रमुख SG Kulkarni, Mandar Vartak, Isha Kulkarni, Bhilwadi शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच भिलवडी व आसपासच्या गावातून आलेले शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, संस्थेच्या संचालिका लीना चितळे, विज्ञान भारती पश्चिम महाराष्ट्राचे प्रांत कार्यवाह कौस्तुभ साखरे यांच्यासह आदी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक संजय मोरे यांनी केले, तर सूत्रसंचालन TS Patil यांनी केले. आभार उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी मानले. यावेळी आपल्या the Janshakti न्यूजशी बोलताना मुख्याध्यापक संजय मोरे काय म्हणाले ते पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, मी संजय संभाजी मोरे, मुख्याध्यापक, Secondary School and Junior College, Bhilwadi. खरं तर मला मुख्याध्यापक या नात्याने आज मनस्वी आनंद होतो आहे, कारण भिलवडी शिक्षण संस्थेच्या Secondary School and Junior College Bhilwadi या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज एका ऐतिहासिक वैज्ञानिक क्षणाचे आम्ही सर्वजण साक्षीदार होतो आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात ISRO आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने आज एक विज्ञान वाहिनी बस आमच्या शाळेमध्ये उपलब्ध झालेली आहे. याचे सारे श्रेय आमचे विज्ञान शिक्षक, गणित शिक्षक, भिलवडी शिक्षण संस्था, आमचे सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांना जातं. त्याचबरोबर कौस्तुभ साखरे, सुनील कुलकर्णी यांनी अथक परिश्रमातून ही बस आमच्यापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आमचे गावचे भूमिपुत्र आणि सांगली जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी आदरणीय मोहनराव गायकवाड साहेब यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन समारंभ आम्ही संपन्न केला. गावच्या प्रथम नागरिक सीमा सेठे मॅडम यांच्या शुभ हस्ते विज्ञान रांगोळी या दालनाचं आम्ही उद्घाटन केलं. संस्थेच्या संचालिका लीना वहिनी चितळे या अध्यक्षस्थानी होत्या. महावीर वटारे गुरुजी हे संचालक या नात्याने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. संस्थेचे सचिव मानसिंग हाके, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक तेली सर, पर्यवेक्षक सावंत सर, सर्व ज्येष्ठ शिक्षक सदामते sir, TS. Patil sir, Tamboli madam या आणि सर्वच शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांच्या अथक परिश्रमातून आमचा हा कार्यक्रम अत्यंत चांगला झाला. या बसच्या माध्यमातून मंगळयान असेल, यानाची माहिती असेल, उपग्रहाची माहिती असेल, चांद्रयान असेल, ही आम्ही मुलांपर्यंत पोहोचवण्यामध्ये खूप खूप आम्ही यशस्वी ठरू शकलो. या बालवयामध्येच शास्त्रज्ञ संशोधन होण्याचा जो पाया आहे तो इथेच घडला जातो आणि याच्यातूनच विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार होईल आणि भविष्यात आमच्या विद्यालयातील विद्यार्थी हे नक्की शास्त्रज्ञ होतील, हा एक आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.